Hello friends, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या, खूपच महत्त्वाच्या आणि तुमच्या आवडत्या अशा विषयावरती बोलणार आहोत. ते म्हणजे लठ्ठपणा कमी करण्यासाठी लागणारं सुपर फूड. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं सुपर फूड सांगणार आहे की ज्यामुळे तुमचं वजन लवकरात लवकर कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. वजन कमी करण्यासाठी आपण कित्येकदा डाएट करतो, जिमला जातो आणि मग डाएट करत असताना कित्येकदा असं होतं की सारखी क्रेविंग होत असते, सारखं काहीतरी खावंसं वाटत असतं किंवा कमी खाल्ल्यामुळे एनर्जी कमी झाल्यासारखी वाटत असते. पण हे सुपर फूड असं आहे की यामुळे तुम्हाला क्रेविंग देखील होणार नाहीये, पण तुमची एनर्जी देखील, एनर्जीची लेवल देखील वाढणार आहे. हे सुपर फूड आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे आणि ह्या आहेत अगदी छान अशा बिया की ज्या सर्वत्र उपलब्ध आहेत. ह्या छोट्याशा बिया दिसायला जरी अगदी छोट्या किंवा साध्या असल्या तरी त्याच्यामध्ये खूप सारी पोषक तत्व लपलेली आहेत आणि त्यामध्ये लपलेलं आहे वजन कमी करण्याचं रहस्य आणि त्या बियांचं नाव आहे चिया सीड्स. हो, या घेऊन हजारो लोकांनी त्यांचं वजन कमी केलेलं आहे, ते देखील अगदी घर बसल्या. आणि ह्याच्यात असं रहस्य आहे की त्यामुळे तुमची चरबी जळायची प्रोसेस ही वेगवान होणार आहे आणि तुमचे फॅट्स बर्न होणार आहेत. सो हे चिया सीड सर्वत्र अवेलेबल तर आहेत देखील, ऑनलाईन देखील तुम्हाला ते मिळणार आहे. तर मंडळी, आता वजन कमी करण्यासाठी कुठलीही पावडर विकतची आणून घेण्याची गरज नाहीये, कुठल्याही गोळ्या घेण्याची गरज नाहीये. तर ह्या चिया सीड्सला एकदा तुम्ही चान्स देऊन बघा आणि मग बघा तुमचं वजन कसं झपाट्याने कमी होईल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे चिया सीडमुळे तुम्हाला मिळणारे पोषक तत्व, ते चिया सीड घ्यायचं कसं आणि तसेच किती वेळा घ्यायचं, किती क्वांटिटीने घ्यायचं आणि त्यासोबतच कोण हे घेऊ शकत नाही हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ह्याची घेण्याची पद्धत अगदी वेगळी आहे, पण त्यामुळेच अगदी महिन्याभरामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. हे चिया सीड्स हे साल्विया हिस्पानिका या नावाच्या वनस्पतीच्या बिया असतात. ह्या अगदी छोट्याशा असतात आणि त्या पूर्ण काळ्या नसतात, तर, अ, काळा आणि करडा रंग तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसेल. तसेच ह्या तुम्ही कच्च्या देखील खाऊ शकता. पण ह्या चिया सीड्स फक्त आणि फक्त दिवसभरातून एक ते दो, एक किंवा दोन चमचेच घ्यायच्या आहेत. तसेच मंडळी, मी तुम्हाला सांगतेच की ह्या चिया सीड्स किती प्रमाणात घ्यायच्या, पण ह्यामुळे आपल्याला फायदा मिळतोय, आपलं वजन आपल्याला कमी होताना दिसतं, ह्याचा अर्थ असा नाही की तुम्हाला मी सांगतेय त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये त्या घ्यायच्या. एक ते दोन चमचेच फक्त दिवसभरातून तुम्ही ते घेणार आहात. कशा प्रकारे घ्यायचं हे देखील मी सांगते, पण वजन कमी होताना दिसतंय म्हणून प्लीज ह्याचा जास्त वापर करू नका.
तसेच जेव्हा मी माझं स्वतःचं तीस किलो वजन कमी केलं, ते देखील अगदी घरातला आहार घेऊन घर बसल्या, तेव्हा देखील मी चिया सीड्स घेत होते आणि त्याचा देखील मला खूप फायदा झाला लवकरात लवकर माझं वजन कमी व्हायला. सो जर मी घर बसल्या घरातला आहार घेऊन माझं वजन कमी करू शकते चिया सीड्सने, तर तुम्ही देखील करू शकता. सो आता वजन कमी करण्यासाठी महागड्या गोळ्या घेण्याची किंवा स्ट्रिक्ट क्रॅश डाएट करण्याची किंवा उपाशी राहण्याची अजिबात गरज नाहीये. तर मंडळी, तुम्ही हे एक महिन्याचं चिया सीडचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी एक महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. आणि मग बघा, एक महिन्यानंतर ह्या चिया सीड्स घेऊन तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. आता बघू की हे चिया सीड इतकं प्रभावी का आहे वजन कमी करण्यासाठी. सो सगळ्यात पहिला पॉईंट म्हणजे ह्याच्यामध्ये आहे खूप सारं फायबर. तुम्ही दोन चमचा चिया सीड जेव्हा घ्याल तेव्हा त्याच्यामध्ये दहा ते अकरा ग्रॅम फायबर असते आणि ते जेव्हा तुमच्या पोटामध्ये जातं तेव्हा पोटातलं पाणी ते शोषून घेतं, तसेच ते पोटामध्ये फुगतं आणि त्यामुळेच आपल्याला भूक जास्त लागत नाही, सारखी क्रेविंग होत नाही आणि फायबर आपल्या शरीराला त्यासाठी खूप गरजेचं असतं, त्यामुळेच पोट भरल्यासारखं वाटत असतं. कित्येकदा काय होतं, आपण डाएट करतो वजन कमी करण्यासाठी, पण दिवसभर आपल्याला क्रेविंग होत असते, हे खाऊ का ते खाऊ, आणि त्यामुळेच आपलं वजन वाढत असतं, अनावश्यक चरबी वाढत असते. पण चिया सीडमध्ये असलेल्या फायबरमुळे आपल्याला सारखी खाऊ खाऊ होणार नाहीये, सारखी क्रेविंग होणार. सेकंड पॉईंट म्हणजे प्रोटीनचा उत्तम स्रोत. जे नॉनव्हेज नाही खात त्यांच्यासाठी तर हा अगदी बेस्ट आहे प्रोटीनसाठी, ते म्हणजे चिया सीड्स. त्यामुळे आपले स्नायू हे मजबूत होत असतात, म्हणजे आपल्याला कमजोरी अजिबात वाटत नाही, कारण प्रोटीन देखील आपल्या शरीरासाठी खूप इम्पॉर्टंट असतं, म्हणजे फायबर देखील असतं आणि प्रोटीन देखील असतं. तिसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ब्लड शुगर कंट्रोलमध्ये करते. म्हणजे जर आपण चिया सीड्स रोज घेतले एक चमचा, जास्तीत जास्त दोनच चमचे, अजिबात त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचे नाहीत. जरी वजन कमी होताना दिसतंय तरी फक्त एक चमचा किंवा maximum two, not more than that. So त्यामुळे आपली ब्लड शुगर देखील कंट्रोल होत असते, म्हणजे ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी देखील ते चांगलं असतं. यामुळे साखरेची जी आपल्या शरीरातली पातळी असते ती एकदम वाढत नाही, तर आपली शुगर देखील कंट्रोलमध्ये राहत असते. तसेच यामुळे आपल्याला दिवसभर एनर्जेटिक वाटत असतं, आपली एनर्जी बूस्ट होत असते. जेव्हा तुम्ही सकाळी जर चिया सीड्स घेतले त्यामुळे दिवसभर तुम्हाला अजिबात थकवा जाणवणार नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं पोट साफ व्हायला देखील यामुळे मदत होते, कारण यामध्ये आहे फायबर. आणि जेव्हा आपलं पोट साफ होतं म्हणजे आपलं पचन चांगलं होण्यासाठी हे मदत करत असतं. सगळे हे जे आजार असतात किंवा ही वाढलेली चरबी, ही वजन वाढ ही अपचनामधून निर्माण झालेली असते. जेव्हा तुमचं पचन चांगलं होत नाही ना तेव्हाच तुमची चरबी वाढत असते, तुमचं वजन वाढत असतं. पण या चिया सीड्स आपलं वजन कमी करण्यासाठी यामुळेच मदत करतात, कारण त्यामुळे आपलं पचन देखील चांगलं होत असतं.
आता आपला लास्ट महत्त्वाचा पॉईंट असा आहे की कित्येक लोकांना असं वाटतं की चिया सीड्स आणि सब्जा ह्या सेम आहेत, तर अजिबात नाही. चिया सीड्स ह्या वेगळ्या बिया आहेत आणि ह्या ज्या सब्जा आहेत त्या आपल्या तुळशीच्या बिया आहेत. तर ह्या चिया सीड्स आहेत त्या तुळशीच्या बिया नाही आहेत, सॅल्विया हिस्पॅनिका नावाच्या वनस्पतीच्या या बिया असतात. सो सब्जा आणि चिया सीड्स ह्या पूर्णपणे वेगळ्या आहेत. आता बघू आपण त्या घ्यायच्या तरी कशा. सो रात्री एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा चिया सीड्स किंवा दोन चमचा चिया सीड्स तुम्ही भिजत ठेवायच्या. सकाळी तुम्ही बघाल तर त्या फुगलेल्या असतात आणि मग त्या तुम्ही तसंच ते पाणी घेऊ शकता किंवा तुम्ही ते दूध, ताक किंवा वेगवेगळी स्मूथी असेल त्यासोबत देखील घेऊ शकता किंवा तुम्ही फ्रूट्स खात असाल त्या फ्रूट डिशवरती देखील तुम्ही या भिजवलेल्या सकाळी चिया सीड्स त्याच्यामध्ये वरती टाकून देखील तुम्ही ते घेऊ शकता, पण अति प्रमाणामध्ये घ्यायचं नाही. तसेच ह्या चिया सीड्स जर तुम्ही जास्त प्रमाणात घेतल्या तर त्यामुळे पोट फुगणं देखील होऊ शकतं, वायू वगैरे अशा समस्या उद्भवू शकतात. तसेच ज्यांना किडनी स्टोन आहे किंवा ज्यांना लो बी पी आहे त्यांनी चिया सीड्स घेऊ नये आणि लहान मुलांनी आणि गर्भवती स्त्रियांनी देखील अगदी कमी प्रमाणात किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावे. तसेच कुठलंही डाएट फॉलो करताना, कुठलाही उपाय करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्याचप्रमाणे तुम्ही कुठलेही उपाय किंवा डाएट करा, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं, तसा उपाय करणं हे गरजेचं असतं. सो या चिया सीड्स वजन कमी करण्यासाठी ह्यासाठी इतक्या इफेक्टिव्ह आहेत, कारण त्यामुळे आपलं पचन देखील चांगलं होतं. तर अशा प्रकारे मंडळी या सुपर फूडमध्ये, या चिया सीड्समध्ये calcium, magnesium, protein, omega three, antioxidants, fibres भरभरून प्रमाणामध्ये आहेत, म्हणूनच याला म्हणतात सुपर फूड. हे वजन कमी करण्यासोबतच तुमच्या केसांसाठी, तुमच्या स्किनसाठी देखील तितकंच इफेक्टिव्ह आणि चांगलं आहे. तर मंडळी तुम्ही जर हे एक महिन्याचं चिया सीडचं चॅलेंज स्वीकारणार असाल वेट लॉससाठी तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. तर मंडळी तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे हा चिया सीड्सला ते देखील एकदा चान्स देतील आणि त्यांना देखील अगदी घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला देखील नक्कीच मदत होईल. आणि मंडळी तुम्हाला माझे व्हिडिओ इतके आवडत आहेत, कित्येकांना ते डाएट फॉलो करून, उपाय करून त्यांचं वजन कमी होत आहे, तुमच्या या कमेंट्स बघून मला खरंच खूप आनंद होत आहे. तर मंडळी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. आणि यासोबतच तुम्हाला पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल की सकाळी कोणता आहार घ्यायचा, दुपारी, रात्री, तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे. तसेच अगदी घरदी घरी करता येतील असे घरगुती व्यायामाचे व्हिडिओ देखील मी बनवलेले आहेत की अगदी दहाव्या मिनिटालाच तुम्हाला घाम येईल, कारण काही काहींना जिमला जायला जमत नाही, बाहेर वॉकिंगला जायला जमत नाही, तर अगदी घरात बसून तुम्ही हे दहा मिनिटाचे व्यायाम करू शकता आणि त्यामुळेच तुमची वजन कमी हो कमी करण्याची प्रोसेस अगदी वेगवान होऊ शकते, वजन लवकरात लवकर कमी व्हायला तुम्हाला मदत होऊ शकते.
सो या व्यायामाच्या व्हिडिओची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, चला तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्या संध्याकाळी सात वाजता. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.